फ्रेंड्स, आज स्वराज बघा किती सुंदर दिसतोय. चिल्ड्रन्स डे होता त्या दिवसचा हा व्हिडिओ आहे. आणि तुमच्यासाठी गुड न्यूज हे आहे की गणेशजी स्वरा, स्वराज आणि मला मस्तपैकी महाबळेश्वर, त्याच्यानंतर गणपतीपुळे आणि गोवाला घेऊन जाणार आहे. आणि एक ताई म्हणत आहे की तुम्ही सुखाने संसार करा, स्वरा स्वराजला आईबापाचं प्रेम भेटलं पाहिजे. तर चला, तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर की संसार कधी जुळणार.
नमस्कार पुणेकर, तुम्हाला हिवाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हिवाळा लागलेला आहे, तर आमची ड्युटी चालू झालेली आहे. आम्हाला मिशोची लय भारी देण आहे. हिवाळा लागला की हिवाळ्याचे कपडे भेटतात, उन्हाळा लागला की उन्हाळ्याचे कपडे भेटतात, पावसाळा लागला की पावसाळ्याचे कपडे भेटतात. असो, तर सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे चिल्ड्रन्स डे. ओके, इकडे बस पिल्लू, इकडे बघ. Happy children's day. जोराने बोल. Happy children's day. हा, आज तुला चाचा नेहरू बनायचं, व्हाईट व्हाईट कलरचा ड्रेस. हा कोण आहे रे? हा हा, लाबूबू आहे. चल फास्ट चल, लवकर दूध घेऊन घे, चल पटकन. तर चिल्ड्रन्स डे आहे, तर स्वराजला आज ते पंडित चाचा नेहरू बनवून पाठवायचं आहे. तर इथं आज म्हटलं आ कंपास बॅग काहीच न्यायचं नाही, फक्त आज फ्रूट न्यायचे सांगितले टीचरनी. तर आज आहे चिल्ड्रन्स डे, तर टीचरनी सांगितलं होतं की फक्त टिफिनच आणि बॉटलच द्यायची आहे. तर स्वराजला दिलेला आहे पपैया, कारण त्याला सर्दी पण आहे आणि पपई असते गरम. तर म्हटलं चला, आणि ॲपल पण दिलेलं आहे आणि इथं तो ॲपल वगैरे खात आहे आज काही तो, आणि हळदीचं दूध करून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी. ओके, तर चला कंटिन्यू बनून राहा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? होस्ट तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. व्हिडिओ खूप लेट अपलोड होत आहे कारण माझं प्रमोशन आणि बाकीचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पोस्ट होत नाही, तर समजून घ्या. तर चिल्ड्रन्स डे होता, त्यानिमित्त तुम्हाला तर माहिती आहे की आम्ही तुलसीबागमध्ये गेलो होतो, स्वराजचे कपडे आणायला विसरलो होतो, परंतु मस्तपैकी व्हाईट ड्रेस आणि व्हाईट पैजामा, टोपी त्याला आणली, गुलाबाचं फूल लावून दिलेलं आहे. स्वराज कसं दिसत आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर thank you so much, तुम्ही स्वराजचे संस्कार तुम्ही बघितले आणि त्याला खूप शुभेच्छा दिल्या. तर मी माझ्या मुलांना चांगले संस्कार देत असते, परंतु प्रत्येक शूट करणं मला गरजेचं वाटत नाही, परंतु काही गोष्टी दाखवणेसुद्धा गरजेचं असतात. नाहीतर मग काही लोकांना असं वाटणार की आम्ही फक्त व्हिडिओ शूट करतो आणि मुलांकडे दुर्लक्ष करतो. तर आता घरात किती पसारा आहे ते तर तुम्ही बघितलेलंच आहे, नुसतं पसारा पसारा पसारा. तर आता पसारा आवरायचा होता. तर मी इथं सगळ्यात पहिले आली आणि सगळ्यात पहिले आल्यानंतर खरकटी भांडी सर्व काढून ठेवली, खरकटं काढून ठेवलं आणि फ्रूट्स होते जे आणलेली ते धुवून वगैरे ठेवलेली आहे.
तर गणेशजीचं माझं आता रेग्युलर बोलणं होत असते व्हिडिओ कॉलवर, त्याच्यानंतर ऑडिओ कॉलवरसुद्धा कंटिन्यू ते एकसारखे मला फोन लावत असतात. कसं आहे, काळजी एकमेकाची घेतली ना तर प्रेम खरंच वाढतं, परंतु आम्ही सोबत असताना का भांडणं होते तेच कळत नाही. तर स्वराज सकाळी शाळेत जाताना तुम्ही बघितलं आणि शाळेतून आल्यानंतर त्याचं ते बघा दाग अच्छे है. तर गणेशजी आज मला बोलताना सहज बोलले की आपण भरपूर भांडलो, हे झालो ते झालो, मला माफ कर. मी म्हटलं माझा माफीचा प्रश्नच येत नाही. माझ्या आईला तुम्ही ड्रिंक करून बोलायचं नव्हतं आणि माझ्या आईच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि माझ्या आईच्या स्वाभिमानापेक्षा मला कोणतीच गोष्ट मोठी नाही आहे. तर ते शेवटी बोलले की मी आईला भेटायला येणार, साडी वगैरे आणणार आईसाठी आणि मी आईला दंडवत घालणार, कान धरून माफी मागणार की एकदा मला माफ करा आणि मला माझ्या बायकोला आणि मुलांना भेटू द्या. म्हटलं बघा तुम्हाला काय करायचं आहे. तर आज जेवणात होतं पिठलं भाकर, सलाद, जाम आणि हिरवा ठेचा. चला या तुम्ही पण जेवण करायला. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्यानंतर तुम्हाला तर माहीत आहे दिवसभर माझे पार्सल जाणं येणं चालू असतात. तर एक ताई म्हणतात की ताई सुखाने संसार करा, स्वराजला आईबापाचं प्रेम पाहिजे आणि तुमच्या दोघांना संसार करताना बघताना आम्हाला बघायचं आहे. तर thank you so much ताई की तुम्ही माझ्या मुलांचा आणि माझा एवढा विचार केला, परंतु तेच ते मला कामं करायचे नाही आहेत आणि त्याच्यामुळेच मी काहीतरी धरून ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ही साडी किती सुंदर आहे, जी मला फ्लिपकार्टहून रिसीव्ह झाली होती. खूप छान साडी आहे. ह्या साड्या मी टॅग प्रोडक्टमध्ये क्लिक करून देणार आहे, तिथं तुम्ही क्लिक करून खरेदी करू शकता. बघा मोती वर्क होतं आणि एम्ब्रॉयडरी होती आणि त्याच्यावर मोती वर्क होता आणि साडी म्हणजे खूप छान होती. जिमूचिकमध्ये साडी होती आणि कलर भरपूर याच्यात अवेलेबल आहे, जे तुम्हाला मी टॅग प्रोडक्टमध्ये देणार आहे. तर या साडीचा मला रिव्ह्यू द्यायचा होता. तर जेवण वगैरे झाल्यानंतर स्वराज झोपलेला होता आणि तेवढ्या वेळात मी माझे व्हिडिओ शूट करून घेतले. सगळ्यात अगोदर साडीचा केला, त्याच्यानंतर हे जे आहे ना हे चटई खूप छान आहे. म्हणजे <clears throat> आपले मनी प्लॅनचे जे हे असतात ना झाड म्हणजे पानं असतात, तर अशी मॅट आहे आणि मॅटला ते पानं लावलेले आहेत. म्हणजे जे लोक व्हिडिओ क्रिएटर असतील किंवा ज्यांचं मेकअप आर्ट म्हणजे मेकअप आर्टिस्ट असतील किंवा ज्यांचं असा बिझनेस असेल कोणता तरी, तर त्यांच्यासाठी हे खूप छान आहे आणि ब्लॉगर लोकांसाठी पण खूप छान आहे, जे मला मिशोवरून आलं होतं, मिशो फ्लिपकार्ट. तर कसं आहे, हे लोक मला देतात तर त्याच्यामुळं मी जर ते ठेवून घेतले तर काही म्हणत नाही, परंतु एखादं एकच प्रोडक्ट मी ठेवत असते. तर साडी आणि हे मॅट तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. हे बघा अशा पद्धतीने ती करावं लागते. हे तुम्ही आडवी उभी कुठं पण ठेवू शकता. म्हणजे जर तुम्हाला इथं व्हिडिओ करायचे आहे तर तुम्ही इथं ठेवा, जर तुम्हाला हॉलमध्ये ठेवायचं तर हॉलमध्ये, किचनमध्ये ठेवायचं तर किचनमध्ये, जर तुम्हाला असं वाटलं बाल्कनीमध्ये ठेवायचं आहे बाल्कनीमध्ये पण ठेवू शकता आणि मस्तपैकी फोटो व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता. तर याचा माझा शूट चालू होता म्हणून मी ते लावलेलं आहे. बघू शकता किती सुंदर वाटत आहे, हो ना.
तर अशा पद्धतीने. तर अजून अजून काय म्हणतात, तर माझा नवरा बोलला की ठीक आहे, तुझी आई मला माफ करत नाही तोपर्यंत. म्हटलं माझी आई जोपर्यंत तुम्हाला माफ करत नाही, माझी आई जोपर्यंत म्हणत नाही की तू तुझ्या नवऱ्यासोबत राहा, तोपर्यंत तरी मी तुमच्यासोबत राहणार नाही आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही आयुष्यात एवढ्या चुका केलेल्या आहेत, मी तुमच्यासाठी एवढं काही केलं, तर म्हणजे तुमचा संसार बसून दिला, एका मुलाचे बाप बनले तुम्ही, त्याच्यानंतर मी तुम्हाला बिझनेस लावून दिला, जिथं नाही तिथं मी तुम्हाला सपोर्ट केला, माझ्या आईच्या विरोधात जाऊन, माझ्या फॅमिलीच्या विरोधात जाऊन. आजही माझी फॅमिली माझ्या नवऱ्याच्या विरोधात आहे, परंतु मग ते माझ्यासाठी काही बोलत नाही. ते म्हणतात की तू जो निर्णय घेशील तो योग्यच आहे. तर काही वेळाने मी इथं पण ती मॅट लावून बघितली, बघा किती सुंदर दिसत आहे. टॅग प्रोडक्टमध्ये मी क्लिक करणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. पूर्ण घरात मी हे लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामुळं त्यांचं आणि माझं भरपूर बोलणं झालं आणि ते बोलले ठीक आहे, तुझी आई मला माफ करत नाही तोपर्यंत तू माझ्यासोबत राहू नको. मी म्हटलं तोपर्यंतही नाही, तुम्ही काहीतरी आमच्यासाठी सेविंग करून दाखवा. आता एवढ्या दिवसात तुम्ही काय केलं ते सांगा.
मी नवीन बॅग घेतली आहे.
का तुझ्या बापाला काय ते बॅग दिसते काय रे?
तर इथं त्यांचाच कॉल सुरू होता आणि माझ्या जुन्या मोबाईलमध्ये मी शूट घेतला होता. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू स्वराज तुम्हाला मी कुठंच आजपर्यंत फिरायला नेलं नाही, तुमच्या मी कोणत्याच इच्छा पूर्ण केल्या नाही, परंतु मला बाकीच्यांच्या फॅमिली वगैरे बघून असं वाटते की माझ्या मुलांनासुद्धा मी कुठेतरी फिरायला घेऊन जाऊ, माझ्या बायकोलासुद्धा मी कुठेतरी फिरायला घेऊन जाऊ. कारण आज जर मी माझी जबाबदारी टाकली तर उद्या माझी मुलं अजिबात मला ओळखतील नाही. ते हेच म्हणतील की जे काही आमच्यासाठी केलं ते आमच्या मम्मीने केलं, आमच्या पप्पाने आम्हाला काहीच नाही केलं. असं इथं त्यांचा आणि माझा कॉल चालू होता. प्रत्येक वेळेस रेकॉर्डिंग चांगलं मला असं वाटते चांगलं नाही, म्हणून आज काही मी तुम्हाला रेकॉर्डिंग वगैरे टाकत नाही. अजून ते म्हणत माझ्या ऑफिसमध्ये काही बायका आहेत जे तुझे व्हिडिओ बघतात आणि ते मला म्हणत होते तुम्ही मोहिनी हजारेचे मिस्टर आहे ना, मोहिनी हजारेचे मिस्टर आहे ना, मला तुझ्याच नावाने सर्वजण ओळखतात. मग मी त्यांना सांगतो की माझं सरनेम हे आहे, ते तिच्या आईच्या घरचं आडनाव आहे. तर अशा पद्धतीने चालू आहे. आणि जे तुम्हाला असं वाटते की माझा संसार सुखाचा झाला पाहिजे, तर तो संसार अजून तरी एवढ्या लवकर सुखाचा होणे नाही. कारण दरवेळेस म्हणजे आम्ही 4-5 महिने सोबत राहतो आणि नंतर आमचं खटकते, नंतर आम्ही वेगवेगळे होतो आणि तेच ते तमाशा दुनियेला दाखवल्यापेक्षा यावेळेस मी वेळ घेणार आहे, त्यांनासुद्धा वेळ देणार आहे. बघूया न फक्त म्हणजे तसे ते किती प्रेम करतात, मुलांसाठी काय करतात. आणि त्यांनी ते हे पण बोलले की ते म्हणजे फ्लॅट बुक करणार आहेत कुठंतरी.
स्वराज दे बरं, जा बरं, दे बरं.
दे.
घेस.
एवढं लाजून इकडे बघ ना, प्रेमात नाही ना जरा.
घेस. घेस की टांग.
प्रेमाने.
टोंग्यावर बसून दे, टोंग्यावर बसून.
घेस की टांग.
लव यू म्हणा.
हा दे.
की टांग.
गुडघ्यावर बसून, गुडघ्यावर बसून. असं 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 दे असं.
लाजतो ना बाई आम्ही, आता घे ना, प्रेमानं देतोय तर.
दे. हा एक पप्पी दे, चल. पप्पी दे, इकडे ये. हा. माया जायची तर होती केवढी जोरात.
दे अजून एक, अजून एक, अजून एक.
तयारी कर.
मस्का मारतोय ना, घरी जायचं म्हणून आताच. है ना, तयारी करायची आहे, तयारी.
चला तर मी हिच्याकडे जाणार होती आज. थांब थांब, कोणाच्या बड्डेला? सायली मावशीचा बड्डे नाही आहे.
मावशीचा बर्थडे नाही.
नाही, परीच्याच
हा परीचा चिल्ड्रन डे आहे ना आज.
नाही.
चिल्ड्रन्स डे आहे म्हणून आपल्याला केक कट करायला जायचं आहे. चल अय बाई. तर चिल्ड्रन्स डे होता, त्याच्यामुळं सायली माझ्याकडे आली होती. मग मी ठरवलं की स्वराज आणि सायलीच्या दोन मुली मस्त मिळून आपण केक कटिंग आणि पार्टी करूया. त्याच्यासाठीच मग आम्ही इथं आलेलो होतो केक कटिंगसाठी. तुम्ही बघू शकता मस्तपैकी केक आणला होता आणि वडापाव आणला होता, गरम गरम चॉकलेट्स आणले होते आणि ते सर्व घेऊन आम्ही गेलो सायलीकडे. आणि सगळ्यात पहिले आम्ही केक कट करायला सुरुवात केली. तर केक बघा बघा किती चांगला आहे. ही आहे सायलीची लहान मुलगी, ती आहे मोठी मुलगी, ही आहे स्वरा आणि हा आहे स्वराज. तर अशा पद्धतीने आम्ही केक कट वगैरे करण्यासाठी सुरुवात केली, पण तोपर्यंत स्वराजने केकवरचं जे चॉकलेट होतं ते खाऊन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मेणबत्ती लावली आणि मेणबत्ती जळाली तेव्हा जी समर्थ आहे ना ती डायरेक्ट वरच जाऊन बसली. तिला असं वाटलं मी बाबा जळते की काय. त्याच्यानंतर मस्तपैकी मुलांनी आणि मी मस्तपैकी केक कट केला, कारण चिल्ड्रन्स डे हा मुलांचाच असतो, त्याच्यामुळे मला असं वाटते प्रत्येक आनंद मुलांसोबत साजरा झालाच पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी केक कट केला आहे, तुम्ही बघू शकता. मग मुलांना सगळ्यांना मी केक भरवलेला आहे आणि केक भरवताना समर्था म्हणे मला द्या मला द्या, तर समर्थालासुद्धा केक मी भरवलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही गरमागरम आणले होते सर्वांसाठी वडापाव, कारण कसं आहे बस बंद कर आता.
<laughs>
एकटं एकटं राहणं मलासुद्धा आवडत नाही, परंतु सायलीकडे गेल्यानंतर मुलासुद्धा खूप हॅपी राहतात. समू पप्पी दे, पप्पी दे सगळ्यांना असं दे बरं.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस.
आम्ही केक कट केला, आता आम्ही पप्पी वप्पी काही देत नाही.
काय बघतोय?
तर या वडापाव चिल्ड्रन्स डे साजरा केलेला आहे आम्ही,
तुलाच ते बघतो.
आहे ना पिला?
ले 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 असतं.
त्याच्यानंतर मस्तपैकी केक म्हणजे पार्टी वगैरे करून आम्ही घरी जायला निघालो. तेव्हा समर्थाना नेहमी नेहमी म्हणजे मला बघून रडते आणि म्हणजे मी निघाली की ती आधीच तिचे कपडे चप्पल्स वगैरे माझ्या हातात देते आणि माऊ मी येते, माऊ मी येते, म्हणजे तिला असं जास्त बोलता नाही येत, पण इशारा इशाऱ्याने ते बोलते. तर तिला सोडून नंतर आम्ही घरी आलेलो आहोत. चला आता 11 वाजलेले आहेत. आता माझी जराशी कॅपॅसिटी नाही आहे काहीच करायची. आज होता गुरुवार आणि काही ब्लॉग अर्धापर्यंत शूट केला मी आणि नंतर मग स्वयंपाक केला, पूजा वगैरे केली. ते काही शूट करणं झालं नाही, कारण मला कॉल चालू होता तेव्हा माझ्या मॅडमचा. त्याच्यामुळे म्हणजे ज्या लोकांसोबत आम्ही काम करतो तर ते म्हणजे स्क्रिप्ट वगैरे सांगतात, तर त्यांचा कॉल वगैरे चालू होता. मग सायलीचा कॉल आला, म्हणजे कंटिन्यू. आणि मी कसं काम करताना बोलून घेत असते कॉलवर, म्हणजे आईसोबत वगैरे सर्वांसोबत नाही, कारण एक वेळा मी शूट करायला बसले की घरच्यांना कॉल करणं होत नाही. तर असा गेला माझा आजचा दिवस. प्रयत्न करते की हा व्हिडिओ उद्याच संध्याकाळपर्यंत पडला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आता राहिला विषय, काल मला एक म्हणजे ताईच बोलल्या, जे काही फ्रॉड ID असू द्या किंवा जे काही असू द्या, मला माहिती होतं की मी माझ्या नवऱ्याचं शेअर केल्यावर तुम्ही नौटंकी बोलणार, ड्रामा बनणार. परंतु कसं आहे, जे लोक मला बोलत आहेत, उद्या माझ्या मुलांचं किंवा काही कमी जास्त झालं तर ते लोक येणार नाही आहेत. आणि शेवटी सर्व गोष्टींचा मी विचार केला. आता मी माझ्या पायावर स्टेबल आहे. मला खरंच नवऱ्यानं सपोर्ट केला पाहिजे असं मी आवश्यकता पण नाही आहे. परंतु कसं आहे, काही गोष्टींचा मी विचार केला की बाबा हे चुकीचं आहे. आपण कितीही असलं तरी आपलं शेवटी सुख दुःख कोणाच्या आयुष्यात कसं येणार सांगता येत नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे, माझ्या भावांचं माझं पटत नाही. आई आज आई उद्या नाही. मग आई गेल्यानंतर माझं म्हणजे मला सपोर्ट कोणाचा? जरी तो मला काही त्यानं देव नाही देव, परंतु मला एक सपोर्ट आहे ना पुण्यासारख्या सिटीत की नाही माझा नवरा इथं आहे, मी एक कॉल लावला तर तो माझ्या दुःखात धावून येणार, एवढं तर माहीत आहे. म्हणून त्याचे कॉल वगैरे उचलते मी आणि बोलते, बाकी काही नाही. बाकी त्याने आज पैसे वगैरे दिले मुलांना कपड्यांसाठी, बरं वाटलं मला. ठीक आहे. बाकी तुम्हाला आता ड्रामा वाटू द्या, नौटंकी वाटू द्या, काही वाटू द्या, कारण एकच गोष्ट बघितली मी की समाज आपल्याला नावं ठेवते, बोलते, परंतु जेव्हा आपल्याला त्रास होतो, आपण संकटात असतो, आपण पैसे मागतो, काही करतो, तर लोक आपल्याला डायरेक्ट म्हणतात तुमचं तुम्ही बघा. त्याच्यामुळं आपलं आपण बघायचं, ज्यांना पटत असेल ते बघतील, ज्यांना नाही पटत असेल ते नाही बघतील, बघ एवढंच सांगायचं. ओके, तर चलो बाय.